कंधारवासियाला माझा एकच या माध्यमातून विनंती आहे, महायुती आणि महाविकास आघाडी हे एकमेकाच्या समोर लढणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार कोण राहणार हे निश्चितपणानं आपल्याला काही दिवसामध्ये कळणार आहे. महायुतीचे उमेदवार कोण राहणार हेही आपल्याला कळणार आहे. पण महाविकास आणि महायुतीची ज्यावेळेस लढाई होणार आहे, कंधार शहर असेल, कंधार तालुका असेल, सेक्युलर मतदार या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सेक्युलर मतदानाची विभागणी कशा पद्धतीनं झाली पाहिजे आणि काँग्रेसला याचा फटका कसा झाला पाहिजे, अशा पद्धतीची महायुतीची व्यूहरचना चालू आहे. त्याच माध्यमातून जिल्ह्यातील जे दोन नेते आहेत, प्रतापरावजी चिखलीकर असतील, अशोकरावजी चव्हाण असतील, हे भांडण केल्याचं ढोंग आणत आहेत. याचा एकच उद्देश आहे की महाविकास आघाडीचे जे सेक्युलर मतदार आहे, सेक्युलर मतदान कशा पद्धतीनं राष्ट्रवादीकडे आलं पाहिजे. पण भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादा गट एकच आहे आणि राष्ट्रवादीला मतदान म्हणजे भाजपाला मतदान आहे. ही भूमिका काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते गल्ली बोळामध्ये जाऊन हे सांगणार आहेत. मागच्या कालावधीमध्ये जर आपण पाहिलं तर प्रतापरावजी चिखलीकर हे अशोकरावजी चव्हाणावरती आरोप करतायत. आरोप काय करतायत की कुठंतरी कारखान्याला भाव द्या, कुठंतरी माझ्या मतदारसंघामध्येच हेलिकॉप्टर लँड झालं, पण हेच हेलिकॉप्टर मागच्या जिल्हा परिषदेला कुठं लँड झालं नाही, वरच्या वर कुठून गेलं हे सर्व कंधारवासियाला माहीत आहे. त्यामुळं मला अधिक खोलावरती ह्या माध्यमातून जायचं नाही, पण मला कंधारवासियाला एकच विनंती करायची आहे की दोन्ही नेते एकच आहेत. राष्ट्रवादी अजितदादा गटाला मतदान म्हणजेच भाजपाला मतदान आहे आणि हे केवळ हे दोघंही मित्र आहेत, मित्र होते, मित्र आहेत आणि मित्र राहणार आहेत. फक्त निवडणुकीपुरतं यांचं हे ढोंग चालू आहे. म्हणून मला एकच विनंती करायची आहे की आपण काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं भक्कमपणानं उभा टाकावं, अशी मी आपल्या माध्यमातून कंधारवासियाला विनंती करतो. धन्यवाद.
भूमिका काय राहणार?
महाविकास आघाडीची युती हे निश्चितपणानं वरिष्ठ लेवलवरती चर्चा चालू आहे. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी असेल किंवा समविचारी पक्ष महाविकास आघाडीमध्ये घेऊन या सर्व निवडणुका, महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका निश्चितपणानं होणार आहेत. युतीची बोलणी चालू आहे आणि महाविकास आघाडीची युती होऊन या ठिकाणी निवडणूक पुढे जाणार आहे.
काल शिवसेनेचे नेते पुरुषोत्तम धोंडगे यांनी काल बैठक घेऊन त्यांनी स्वतःची उभा टाकण्यास सांगितलं.
निश्चितपणानं एखादा उमेदवार एखाद्या गटामध्ये असेल किंवा नगरपालिका क्षेत्रामध्ये वार्डामध्ये असेल, घटक पक्षामधला उमेदवार असेल तर तो इच्छुक म्हणून निवडणूक लढवण्याची घोषणा करणं हे काय चुकीचं नाही, पण येणाऱ्या कालावधीमध्ये कोणाला उमेदवारी दिली पाहिजे हे जर युती झाली तर महाविकास आघाडी निश्चितपणानं त्या ठिकाणी ॲडजस्टमेंट करून पुढं पुढं जाण्याचा प्रयत्न करेल.
नाही, ते स्वबळाची भाषा वापरलीत ना.
कुठल्या शिवसेनेकडून?
हो.
स्वबळावर लढणार असतील तर त्याच्याबद्दलची मला माहिती नाही, ती माहिती घेऊन वरिष्ठाच्या कानावर हा विषय घालेल.
साहेब, आत्ताच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मन्नान चौधरी साहेब यांनी नगराध्यक्षपदाचे इच्छुक आहेत आणि त्यांनी सांगितले बा 4 जण इच्छुक आहेत. त्यांनी म्हणतात बा नाव अगोदरच जाहीर आहे, असा काही प्रकार आहे का आपल्याकडे?
असा कुठलाही विषय नाही आहे. मनन चौधरी हे काँग्रेस पक्षाचे सिनियर नेते आहेत कंधार तालुक्यामधले, कंधार शहरामधले. कुठलाही उमेदवार आजपर्यंत महाराष्ट्रातला कुठल्याच नगरपालिकेचा किंवा जिल्हा परिषदचा उमेदवार डिक्लेअर झालेला नाही, त्यामुळं कंधारचा कोणी डिक्लेअर होण्याचा कुठलाही विषय नाही आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये मी यापूर्वी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगितलेलं आहे, महाविकास आघाडीची ज्या पद्धतीनं युती होईल त्या दृष्टिकोनातून कुठला उमेदवार कोण राहील, कुठल्या प्रवर्गाला कुठली जागा सोडली जाईल, त्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं निर्णय होणार आहे आणि त्यासाठीच आम्ही शहरामध्ये आज दाखल झालेलो होतो. सर्वांची चर्चा झालेली आहे आणि ही जी झालेली चर्चा आणि आलेले नावं आहेत ते पक्षश्रेष्ठी पुढे ठेवून येणाऱ्या कालावधीमध्ये कुठला उमेदवार कोण राहील हे निश्चितपणानं आपल्याला कळेल.
च्या अनुषंगाने काय भूमिका राहणार आहे आपली आणि किती उमेदवार या ठिकाणी उमेदवारी अर्ज किंवा इच्छुक उमेदवारांनी आपल्याकडे अर्ज दाखल केलेले आहेत?
आज कंधार तालुका काँग्रेसच्या वतीने जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये उमेदवार चाचपणीसाठी बैठक ठेवण्यात आलेली होती. त्या बैठकीसाठी उपस्थित महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस सुरेंद्रजी कुडसकर साहेब, दुसरे प्रदेश प्रतिनिधी एकनाथरावजी मोरे साहेब, माझ्यासोबत आलेले निरीक्षक बालाजी पाटील वडजे, सेवादलाचे जिल्हाध्यक्ष गणेश पाटील ढगे हे आपल्या शहरामध्ये उमेदवार निवडण्याच्या दृष्टिकोनातून बैठकीसाठी उपस्थित झालेलो होतो. तालुक्यामधल्या 6 जिल्हा परिषद, 12 पंचायत समित्या, शहरामधले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि 10 प्रभागामध्ये सर्वच्या सर्व ठिकाणी 2, 3, 4 अशा पद्धतीचे इच्छुक उमेदवार यांनी उपस्थित राहून आपण इच्छुक असल्याच्या भावना आमच्याकडं व्यक्त केलेल्या आहेत. त्या भावना आम्ही पक्षश्रेष्ठीपुढं ठेवून योग्य उमेदवार देण्याचं काम निश्चितपणाने या ठिकाणी करणार आहोत.
नाही.
दिग्रस गणामध्ये. कुरुळा.